नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, अग्रसेन विद्या मंदिर यांच्या अंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. रिक्वायरमेंट ऑफ टीचर्स, शिक्षक पदांसाठीची अग्रसेन विद्या मंदिर पाहू शकता. याचा जो ॲड्रेस आहे यानुसार C B S E English school यांच्या अंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. ॲड्रेस इथे चेक केला जाऊ शकतो. यासाठीचं पाहू शकता, एकूण ज्या जागा आहेत यासाठीच्या applicable are invited from the prospective and eligible candidates for the following vacant post. या पदांसाठीचा जो ॲड्रेस आहे यामध्ये देण्यात आलेला आहे. यामध्ये पाहू शकता, ॲप पहिलं पद जे आहे टीचर्स या पदासाठीचं, पोस्टसाठीची क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी ए बी एड आवश्यक आहे विथ मॉन्टेसरी क्लास प्री प्रायमरीसाठीचे एकूण दोन जागा आहेत. स्पोर्ट्ससाठीची शैक्षणिक पात्रता पाहू शकता, B P Ed M P Ed आवश्यक आहे. प्री प्रायमरी थ्री एकूण दोन पदे. यानंतर ई व्ही एस आहे, मराठी, त्याच्या त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स, इंग्लिश, लायब्ररीयन आहे, संस्कृत, सोशल सायन्स, मराठी, मॅथमॅटिक्स आणि हिंदी इत्यादी या टीचर्स पदांची आवश्यकता आहे. यामध्ये पुढे हिंदी आहे, कम्प्युटर सायन्स, मराठी आहे, त्याच्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, ज्युनियर अकाउंटंट आहे. यानंतर ज्युनियर अकाउंटंट यासाठीची पदे आहेत. यामध्ये पाहू शकता शैक्षणिक पात्रता प्रत्येक पदाच्या पुढे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोणत्या क्लाससाठी ही पदे आवश्यक आहेत त्या क्लासचं नाव, वर्गाचं नावसुद्धा देण्यात आलेलं आहे. एकूण पदेसुद्धा चेक केली जाऊ शकतात. यानंतर पाहू शकता शेवटचं पद आहे Statutory Compliance Executive for Education and Government Department. Relevant experience आवश्यक आहे तीन वर्षाचा. यामध्ये ज्युनियर अकाउंटंट या पदासाठी बी कॉम आणि एनी पोस्ट ग्रॅज्युएट दोन ते तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. यामध्ये फ्रेशर आणि एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स म्हणजे जे फ्रेशर आहेत आणि त्याचबरोबर अनुभवी उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. Eligible candidates may submit their resume with all documents in person, by post, by email. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर ईमेल I डीसुद्धा देण्यात आलेला आहे. की ईमेल I डीद्वारे सुद्धा तुमचा अर्ज तुम्हाला पाठवणं आवश्यक आहे. Candidate must be technically sound. Candidate having fluent English communication skill only can apply. तर या पद्धतीने डिटेलमध्ये जी पात्रता आवश्यक आहे याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. शेवटची तारीख बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. अशा पद्धतीने याची भरती प्रक्रिया आहे. अग्रसेन विद्या मंदिर यांच्या अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.